सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्याच्या सोनंद येथे एका हॉटेलवर छापा टाकण्यात आलाय. या हॉटेलमध्ये बेकायदेशीर जुगार अड्डा सुरू होता. पोलिसांनी यावर मोठी कारवाई करत 50 जणांना ताब्यात घेतलं आहे. या कारवाईत पोलिसांनी 2,68,72,150 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सोलापूर जिल्ह्यातील आतापर्यंतची ही सर्वात मोठी जुगार विरोधी कारवाई ठरली आहे. ही धाड सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या नेतृत्वाखाली टाकण्यात आली. सोनंद गावातील हॉटेल मटन भाकरी या नावाने सुरू असलेल्या हॉटेलच्या सिमेंट पत्र्याच्या खोलीत हा अड्डा सुरू होता. येथे 52 पत्त्यांचा डाव सुरू असताना 50 जणांना अटक करण्यात आली. ही जुगार क्लब सचिन साहेबराव काशीद राहणार सोनंद आणि शंभूलिंग प्रकाश तेरदाळ राहणार आथणी जिल्हा बेळगाव हे चालवत असल्याची माहिती मिळत आहे. कारवाई दरम्यान पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर तसंच कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता.